common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
स्वप्नील सोनार यांची श्रीरामपूर शहराध्यक्षपदी निवड, मनसेच्या संघटनात्मक बंधनीस नवे बळ. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या श्रीरामपूर शहराध्यक्षपदी स्वप्नील सोनार यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली असून ही नियुक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार तसेच मनसे नेते व अहिल्यानगर जिल्ह्याचे निरीक्षक बाळा नांदगावकर यांच्या सूचनेवरून मनसे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे सदर निवड जाहीर केली आहे. ही नियुक्ती केवळ औपचारिक नसून संघटनात्मकदृष्ट्या शहरातील मनसे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारी ठरणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. या अनुषंगाने श्रीरामपूरसारख्या राजकीयदृष्ट्या संवेदनशील आणि प्रबळ मतदारसंघ असलेल्या शहरात स्वप्नील सोनार यांच्यावर पक्षाच्या शहराध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली आहे. शहराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर स्वप्नील सोनार यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना सांगितले.
माननीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचाराला प्रेरित होऊन गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये मी काम करत असताना आज माझ्या कामाची दखल घेऊन आपल्या जिल्हा निरीक्षक बाळा नांदगावकर साहेब तसेच जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शहर अध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावर आज सोपवण्यात आली आहे. त्याला मी व्यवस्थित न्याय देण्याचं काम आणि शहरातील अनेक घटकांचं काम करण्याचं मी आज या निमित्ताने आपल्याला ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी गौरव डेंगळे, अनिल बागुल, नितीन क्षीरसागर, सुनील क्षीरसागर, प्रवीण जमदाळे, दीपक कदम, विनोद वाघमारे, नीरज शहा आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वप्नील भाऊ सोनार मित्र असा वळण्यासारखा श्रीरामपूर तालुक्यामध्ये तर नव्हे तर पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून स्वप्नीलची ओळख आहे. स्वप्नील हा पत्रकार क्षेत्रामध्ये सुद्धा आहे आणि नवनिर्माण सेनेला शहराध्यक्ष पद मिळालं आहे. नेहमीच तो, त्याला आम्ही शुभेच्छा देतो. नेहमीच तो समाज आणि इतरांचं काम चांगल्या पद्धतीने करत या शुभेच्छा.
मित्र स्वप्नीलजी सोनार हे सततच समाजकार्यामध्ये अग्रेसर असतात आणि त्या काळामध्ये त्यांनी याच्या आधी पण मनसेमध्ये वेगवेगळ्या पदावर काम केलेलं आहे. त्या काळातही त्यांनी चांगल्या त्यांच्या पदाला त्यांनी न्याय दिलेला आहे आणि आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष बाबासाहेब शिंदे आणि अध्यक्ष, त्याचबरोबर बाळाजी नांदगावकर आणि राजसाहेबांच्या आदेशानुसार त्यांना श्रीरामपूर शहराच्या अध्यक्षपदाची जबाबदारी पुन्हा मिळालेली आहे. येत्या काळात त्यांच्या हातून समाजाची सेवा घडो, समाजाच्या वेगवेगळ्या प्रश्नांवर ज्याप्रमाणे मनसे काम करते आणि तसेच त्यांनी समाजाच्या प्रश्नांना उकल वाचा फोडून त्याचं समाजात चांगलं कार्य करावं अशी मी त्यांना आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ज्यांनी मराठीचा ध्यास आणि विकासासाठी अहोरात्र कष्ट आणि प्रयत्न केलेले आपले महाराष्ट्राचे नेते जे ठाकरे साहेब, राज ठाकरे साहेब आणि त्यांच्याच श्रीरामपूरमध्ये जी मनसे संघटना अतिशय यशस्वीरित्या उज्ज्वल आणि प्रगतीपथावर ज्यांनी नेले आहे असे जिल्हाध्यक्ष बाबा शिंदे आणि ज्या पद्धतीने आज या ठिकाणी ज्यांची नियुक्ती झाली आहे असे आमचे मित्र मनसेचे शहराध्यक्ष स्वप्नील सोनार आणि एक पत्रकार म्हणून त्यांची ह्या ठिकाणी मनसेच्या शहराध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे.
राज ठाकरे.
त्यांचं आमच्या सर्व मित्रमंडळाच्या वतीने आणि पत्रकार संघटनेच्या वतीने शहरचं स्वागत करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊन त्यांना सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
त्यांना शहराध्यक्षपद मिळाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद व त्यांनी त्यांच्या कार्यात अजून चांगले चांगले काम करावे व अजून शहराला त्यांनी काम करावे.
स्वप्नील सोनार साहेब जे पत्रकारितेतील चौथा स्तंभ म्हणून कार्य करतात, त्याच प्रकारचं कार्य आता त्यांच्या हाती येऊन पोहोचलं आहे.
सर, तुम्ही द्या.
ते आपल्या श्रीरामपूर शहराचे मनसेचे शहराध्यक्ष झालेले आहे. मी आमच्या क्रीडा संघटनेच्या वतीने तसेच ग्रॅज्युएट परिवाराच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये ते मनसेच्या माध्यमातून शहराच्या विकासाचं कार्य निश्चित करतील ही अपेक्षा आहे. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.